उदयन महाराज दिल्लीला जाऊन राहिले. किती दिवस होते? नाही नाही, लय दिवस होते, भेटच नाही. छत्रपती shivaji maharaj आग्र्याला गेले, दुसऱ्या लाईनीत उभा केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी बादशाचं ताट धुडकावून लावून पुन्हा माघारी यायचा पसंत केला. तर आम्ही दिल्लीत गेलो, मुक्काम केला, परत आलो, तरी दिल्ली काही यांना. आणि आता खासदार आहेत ना ते राज्यसभेचे, मग शशिकांत शिंदे तुम्हालाच निवडून दिलं पाहिजे.
शरदराव म्हणले, Shashikant Sharadrao Sadashiv Shrinivas, yes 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 yes. ही samiti yes. Number 3 आहे. पहिला आमदार बसलाय, दुसरा आमदार इथं आहे, 3 वेळचा खासदार इथं आहे.